श्री स्वामी समर्थ. आज आपण एक मोठा, खूप मोठा आणि मनाला स्पर्श करणारा विषय बोलणार आहोत, तो म्हणजे नामस्मरण. आजची सेवा अगदी सोप्या भाषेत आहे. काही मोठं मंत्र नाही, काही अवघड शब्द नाहीत, फक्त मनापासून स्वामी समर्थ महाराजांना आठवणं. खूप लोक म्हणतात, मी अकरा माळी करते, पण मन दुसरीकडे पडतं. कधी स्वयंपाकाची आठवण, कधी घराची कामे, कधी मुलांची काळजी, कधी ऑफिस. माळ तर होते, पण मन नाही लागत. आणि हे खूप लोकांना होतं. ते चुकीचं आहे, कारण मन आहे ते भटकतं, त्यांचं कामच तसं आहे. पण भक्ताचं काम आहे मनाला हळूच परत देवाच्या नावात आणणं. आजची सेवा तशीच आहे. अकरा माळ नाही, शंभर माळी नाही, फक्त एक माळ, पण ती मनापासून, हृदयातून. जशी आई आपलं लहान मुलं आठवते तशी. जशी आईचा हात खांद्यावर ठेवला की मन शांत होतं, तशी तशीच भक्ती. स्वामी समर्थ महाराज कोण? तर काही लोक सांगतात स्वामी समर्थ मोठे होते, पण फक्त ते मोठे नाही, ते तर ब्रह्मांड नायक आहेत. म्हणजेच काय, जगात जे काही चालतं ते सर्व त्यांच्या नजरेतून जातं. आपला श्वास, आपले विचार, आपली अडचण, आपली वेदना, आपली इच्छा, सगळं त्यांना माहीत असतं. म्हणून एकच माळ केली आणि मनापासून केली तर ती थेट स्वामीच्या चरणी पोचते. आजची सेवा एक माळ, एक प्रांजळ मनातून. बसायचं शांत जागेत, मोबाईल बाजूला, कोणी बोललं तरी उत्तर नको. फक्त पाच मिनिट श्वास शांत ठेवा आणि शांत श्वास, शांत मन. स्वामींचा चेहरा डोळ्यात आणा, त्यांची ती ओळखीची मुद्रा, हात वर, आणि जणू म्हणत आहेत, भिवू नको, मी आहे. स्वामींचा पाय आठवा. तो पाय म्हणजे आपलं सर्व काही, आपला आधार, आपला भरोसा. आणि मनात एकच भावना, ही माळ मी करतोय, पण नाव तुमचं आहे स्वामी. माळ माझी, गती तुमची. आणि सुरू करा माळ, हळू, शांत, आपल्या गतीने. ओम श्री स्वामी समर्थ. मनातून म्हणा, ओठांनी नाही, मनातून. जशी आई मुलाचं नाव घेते तशी प्रेमाची भावना. माळ करताना मन दुसरीकडे गेलं तर जेल पडेल जायलाच. हेच तर मनाचं काम. पण काय करायचं? रागवायचं नाही, दटवायचं नाही, हळूच परत म्हणायचं, चल स्वामीकडे परत. जसं आपण एखाद्या मुलाला म्हणतो, चल ग माझ्या जवळ बस, तसंच मनाला म्हणायचं. मन शांत होतं. मुळात स्वामीचं नाव जपताना स्वामी स्वतः आपल्या मनाला धरून ठेवतात. स्वामीची कृपा कशी लागते? तर मोठ्या पूजा, मोठे यज्ञ, मोठे हवन, मोठी दान याने नाही लागते. कधी लागते? जेव्हा आपण मनातून घेतलं जातं. एक भावना, एक प्रेम, एक विश्वास. स्वामी म्हणतात, माझं नाव मनातून घेतलंस माझ्याकडे पोचतं. माझ्याकडे पोहोचत नाही असं कधीच होत नाही. एक माळ कशी करावी की ती स्वामीपर्यंत पोहोचेल. पहिली अट, मन शांत, घाई नाही, वेग नाही, माळ पळवायची नाही. दुसरी अट, भावना. जणू तुम्ही स्वामींच्या पायाशी बसले आहात, स्वामी समोर हात वर हसत आहे. तिसरी अट, नाव हळू. नाव घाईत घेऊ नका. प्रत्येक नाव मनात रुजू द्या, जसं पावसाचा थेंब मातीत उतरतो तसा. चौथी अट, विश्वास. स्वामी माझं नाव ऐकतात हा विश्वास बसवा. पाचवी अट, प्रेम. भीती नाही, गोंधळ नाही, फक्त प्रेम. जसं आई देवाला बोलवते तसंच. आज अकरा माळ नको, शंभर माळ नको, फक्त एकच माळ, पण त्यामुळे स्वामींच्या हृदयात जागा होईल. माळ संपली की हात जोडून, स्वामी माझं नाव तुमच्या चरणी पोहोचू दे, माझं मन तुमच्याशी जोडून राहू दे, ओम श्री स्वामी समर्थ म्हणायचं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सकाळची वेळ असो किंवा संध्याकाळची वेळ असो, मनात त्यांच्या चेहऱ्याची प्रतिमा आणा. पांढरे किंवा भगवे कपडे घातलेले, चेहऱ्यावर शांत हसू आणि हात वर करून आशीर्वाद देत आहे असे त्यांना मनात आणा. आता मनात म्हणा, जय जय रघुवीर समर्थ, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हे शब्द म्हणा आणि थोडे शांत बसा. आता श्वास घ्या आणि मनात म्हणा, ओम श्री स्वामी समर्थ. श्वास सोडा आणि पुन्हा म्हणा, ओम श्री स्वामी समर्थ. हा एकच जप मनात चालू ठेवा. मन हा एक मणी आहे, त्यावर ही माळ त्यावर ही एक माळ फिरत राहते. आता कल्पना करा, तुमच्या मनातून एक हलका प्रकाश निघतोय. हा प्रकाश थेट स्वामी समर्थ महाराजांच्या पायापर्यंत पोहोचते. स्वामींच्या पायावर हा प्रकाश पडला की तो पुन्हा उजळून जातो आणि हा उजेड परत येऊन तुमच्या अंगावर शांतता टाकतो. आता पुढे कल्पना करा की हा प्रकाश थेट औदुंबर वृक्षापर्यंत पोहोचतो आणि त्या पवित्र वृक्षावर स्पर्श करतो आणि पुन्हा परत तुमच्या मनात येऊन बसतो. हा प्रवास म्हणजे खरी सेवा, मनातून स्वामींच्या चरणापर्यंत आणि पुन्हा मनात. स्वामींचं नाम घेताना काही मागू नका, फक्त प्रेमानं बोला, स्वामी माझं सर्व काही तुम्हीच आहात. माझं मन तुमचं, माझं घर तुमचं, माझं आयुष्य तुमचं. स्वामीचं नाम म्हणजे औषध आहे. ते मनातील त्रास कमी करतं, भीती कमी करतात आणि राग कमी करतो. जिथे स्वामीचं नाम चालू असतं तिथे ते स्वतः येऊन उभे राहतात. तिथे अडचण टिकत नाही. आणि सेवा म्हणजे मोठमोठ्या गोष्टी नाहीत, सेवा म्हणजे भावना. एक छोटं पाण्याचं भांड ठेवा, मनात म्हणा, हे स्वामी, हे पाणी मा हे पाणी नाही, माझं मन आहे, तुमच्यासाठी ठेवत आहे. दीप लावा, पण मनातील अंधार आधी काढा. मन शांत ठेवा, राग द्वेष थोडा थोडा कमी करा. तेच खरी सेवा आहे. काम करताना, बसताना, उठताना, चालताना मनात थोडं म्हणा, ओ श्री स्वामी समर्थ. हा जप आतून चालू राहिला की स्वामी सतत सोबत असतात. आता मनात म्हणा, मी काहीच नाही, सगळं काही स्वामीच आहे. माझं आयुष्यही आता मनात म्हणा, मी काहीच नाही, सगळं काही स्वामीच आहे. माझं आयुष्यही त्यांचंच आहे. मी फक्त त्यांचं नाव घेत राहणार. कल्पना करा, स्वामी समर्थ महाराज तुमच्या घराच्या दारात उभे आहे, शांत हसत आहेत आणि हात वर करून आशीर्वाद देत आहे. ते म्हणत आहेत, बाळा चिंता करू नको, मी तुझ्या सोबत आहे. हे शब्द मनात उमटू द्या, तुमचं मन हलकं होतं, भीती निघून जाते. आणि आता शेवटी प्रार्थना करूया. हे स्वामी समर्थ महाराज, तुम्ही ब्रह्मांडाचे नायक आहात. माझ्या घरात शांती राहू दे, माझ्या मनात शांतता राहू दे, माझ्या कुटुंबात आनंद राहू दे, माझ्या ओठांवर तुमचं नाम राहू दे आणि माझ्या श्वासात तुमचं दर्शन राहू दे. जय जय रघुवीर समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.